Hello everyone, welcome back to my channel. आज मी लवकर उठलेली, ऑलमोस्ट आठ वाजता उठलेली आणि पिल्लू झोपलेली. मेन म्हणजे माझी सगळी कामं झाली ऑलमोस्ट अर्ध्या तासामध्ये झाली. त्याच्यानंतर मग मी चहा वगैरे घेतला. मस्त कर्टनमधून कवळं ऊन बोलतात ना ते पास झालेलं आणि इतकं बघायला मस्त वाटत होतं ना. चहा पिऊन झाल्यानंतर थोडंसं इकडे तिकडेचं टंगळमंगळ केली, डोअरमॅट्स वगैरे होते ते वॉश केले, जी छोटी छोटी कामं असतात ती करून घेतली. तितक्यात पिल्लू आमची उठून गेली. उठून गेल्यानंतर ती बघता तिची झोप जरा पण उडाली नव्हती डोळ्यावरून. सो तशीच बसलेली एक टक लावून इकडे <laughs> बघतच होती. म्हणजे असं वाटत होतं कसला सदमा लागला हिला, अशी का बघते, असं तिचं चालू होतं. तिला कितीही मी डायवर्ट करत गुदगुदी करत होती, काय काय करत होती, तरी पण ती डायवर्ट नव्हती होत, कारण का तिची ना झोपच नीट झाली नव्हती. ती उठली, अचानक उठली आणि उठूनच बसली. त्याच्यानंतर तिला थोडंसं पॅम्पर केलं, तिला हसवलं, तिचं डायपर वगैरे चेंज केलं, थोडंसं गुदगुदी केली आणि त्याच्यानंतर मग ती रिलॅक्स मूडवर आली. तोपर्यंत ती तशीच होती. आणि मग नंतर मग दीपकला पण उठवून घेतलं, कारण का मग पिल्लूचा पण ब्रेकफास्ट वगैरे करायचा होता त्याच्यामुळे.
म्हशी
आणि माझं तर सगळं झालेलं, फक्त दोघांचंच बाकी होतं त्याच्यामुळे.
बिल्ली आली, बिल्ली आली, आली आली आली.
आणि आता आणि आज झालं असं की पिल्लू आमची उठली आणि उठल्या उठल्या तिने बघा काय केलं, तुम्हाला पुढे कळेलच. म्हणजे लहान मुलांना कधी काय खेळूसं वाटेल ना आपण सांगू शकत नाही. ती उठल्या उठल्या ना स्लायडिंगसाठी रडत होती. स्लायडिंग आहे ना ती आमच्या बरोबर बेडच्या बाजूलाच असते. सो उठली, बेडवरून खाली उतरली आणि तिला ती स्लायडिंग दिसली, तिला ती हवेच होती आणि ती घेऊनच आली हॉल बेडरूममधून हॉलमध्ये आणि त्याच्यासोबतच खेळत होती. हार्डली ती पाच मिनटं खेळली असेल स्लायडिंगसोबत. नंतर ती मला सांगत होती की ज्या गाड्या आहेत ना त्या स्लायडिंगवरून ढकलून दे खाली, म्हणजे मूव कर, म्हणजे ते स्लाईड होतील असं ती सांगत होती मला. कारण का ह्याच्या आधी पण तिने तसं केलेलं आहे. सो तिच्या माइंडमध्ये तेच होतं माइंड बी. सो ते तिचं चालू होतं, ती मला सांगत होती आणि तुम्ही बघताय ती पण तेच करत होती, पण ती गाडी तिच्यानी उचलत नव्हती, त्याच्यामुळे ती माझ्याकडे येत होती आणि मला सांगत होती. कधी कधी आहे ना ती काय बोलते, तिला काय सांगायचं आहे, तिला काय करायचं आहे ती सांगते, पण आपल्याला कळत नाही. म्हणजे नुसतं ते ओरडत बसतात जोरजोरात, ते आपल्याला कळत नाही. पण काही गोष्टी मग आपल्याला अशा समजून घ्याव्या लागतात, काहीतरी अंदाज लावावा लागतो की तिला हे हवे, ती हे सांगते, तिला हे नको आहे, ती असं सांगते, असा अंदाज लावावा लागतो. आणि आज आमच्या बाबतीत असंच झालं. पिल्लू काय, पिल्लूला काय हवे काय नको ते मला बरोबर समजतं, जरी समजतं ती ओरडून सांगते किंवा तिच्या लँग्वेजमध्ये कसं सांगते मला समजतं, पण दीपकला अजून एवढं नाही समजत. मग तो कधी कधी बोलतो तू ये आणि पहिलं बघ हिला काय हवे ते.
वाजव, तू वाजव,
आणि इथे तिला मग डमरू दिलेला, डमरू बँड काय बोलाल ते, ते वाजवत होती ती.
वाजव पिल्लू.
मस्त एन्जॉय करत होती. स्लायडिंगवरचं मन तिचं भरून गेलेलं.
वाजवा.
थोडा वेळ खेळली ती. जसं असतं ना लहान मुलांचं की पाच दहा मिनटं फक्त खेळणार टॉयनी आणि फेकून देणार, सेम तिच्या बाबतीत पण तसंच झालं स्लायडिंगचं. नंतर मग ती खाली बसली गप्प आणि तिची बडबड वगैरे चालू होती. आणि आज पिल्लूला ब्रेकफास्ट पण करायचा होता. दोघांचा पण ब्रेकफास्ट बाकी होता. माझं तर चहा आणि ब्रेड मी खाऊन घेतलेलं. सो मी आज पिल्लूला ब्रेकफास्टमध्ये आहे ना ऑमलेट ब्रेड तुम्ही बोलू शकता ते करणार होती. सो कसं करते त्याची रेसिपी मी तुम्हाला सांगते. सो एक अंडं घेतलं, त्याच्यामध्ये थोडंसं तुम्ही दोन टेबलस्पून किंवा एक टेबलस्पून दूध टाकायचं. दुधाने ना थोडासा क्रीमी क्रीमी होता आणि थोडं स्पॉन्जी आणि थोडासा असा ना केकसारखा फ्लेवर येतो त्याच्यामुळे. आणि थोडंसं मीठ टाकलं आणि त्याच्यानंतर त्याला नीट जे लम्स असतात ना अंड्याचे ते नीट फेटून घ्यायचं, जेणेकरून मीठ आहे ना ते एका ठिकाणी नाही होणार, नीट अगदी फेटून घ्यायचं त्याला. त्याच्यानंतर आहे ना मी तिचाच हे अमूल बटरमध्ये करते. मी आधी आहे ना अमूल बटरचे मोठं पॅकेट आणायचे, पण मी आता असे छोटे छोटे साशे आणून ठेवले डीमार्टमधून. ते बरं पडतं, तेवढं हवे तेवढं यूज करा आणि फेकून द्या, नाहीतर मग सारखं सारखं त्याच्यामध्ये स्पून टाकून ना मग त्याला कधी कधी बुरशी किंवा असं घाण होऊन जायचं. त्याच्यामुळे मी छोटे छोटे सा सॅशेच आणले. आणि आता ब्रेड घेतलं आहे, ब्राऊन ब्रेड घेतलं आहे मी. ह्याच्यामध्ये नो मैदा असं लिहिलेलं तर आहे पण माहीत नाही. आणि मग मी ते जे ब्रेड क्रम्स होते, ब्रेड क्यूब्स होते ते छोटे छोटे कट केले आणि जे बॅटर तयार केलेलं अंड्याचं त्याच्यात टाकलं आणि त्याला नीट असं मिक्स करून घेतलं. त्याच्यानंतर मग तव्यावरती बटर टाकलं थोडंसं आणि तवा खूप तापून गेलेला, कारण का त्याच्यावर दीपकचं पण ब्रेड आधी गरम करून घेतले. आणि नंतर मग मी पिल्लूचं जे आहे ते छोटे छोटे क्यूब्समध्ये असे कापून आहेत ना डीप केलं अंड्याच्या ह्याच्या बॅटरमध्ये आणि असं फ्लिप केलं. तुम्ही ह्याच्यामध्ये ना मसाले पण ॲड करू शकता जर तुमचं बाळ स्पायसी खात असेल तर. कारण आणि मी पिल्लूला पहिल्यांदा देत होती तो मला सो मला एक्सपेरिमेंट नको हवे होता. सो तिला जसं सिम्पल आहे ना तसंच तिला द्यायचं होतं. मग थोडं थोडं नंतर नंतर मग मी ॲड करत जाईल काय काय, कारण का एकदमच तिला असं मसालेदार किंवा काय दिलं ना मग ती खाणार नाही. स्टेप बाय स्टेप तिला असं कुठलीही गोष्ट दिली ना टेस्टिंगला की मग ती आवडीने खाते. साईडला मी दीपकला चहा पण ठेवली आणि त्याचे ब्रेड्स वगैरे गरम झाले, त्याला पण नाश्ता करून द्यायचा. त्याला हाफ फ्राय आवडतं अंडं, ते पण करून द्यायचं होतं. म्हटलं तू पहिले चहा आणि ब्रेड खाऊन घे, त्याच्यानंतर मग मी पिल्लूला भरवेल आणि नंतर मग मी तुला देईल करून. सो पिल्लूचं आहे ते मी करून घेते. हे फक्त एकाच ब्रेडचे आहेत, एका ब्रेडचे मी असे छोटे छोटे क्यूब केले आणि दिले तिला. आणि ऑलमोस्ट तिने एवढं जास्त खाल्लं नाही, खाल्लं पण जास्त खाल्लं नाही आणि असं नाही पण नको बोलली, तिला आवडलं. सो आता पिल्लूच्या ब्रेकफास्टमध्ये आहे ना हे जे मेनू आहे तो आता असेल माझ्या ॲड आणि ह्याच्यामध्ये अजून थोडंसं एक्सपेरिमेंट करेन. सो अशा प्रकारे जे आहे ते रेडी झालेत, मस्त लागतात आणि अगदी आवडीने खाते पिल्लू. त्याच्यानंतर मग दोघ तिघांचा पण दोघांचा पण ब्रेकफास्ट झाला. त्याच्यानंतर बसली मी जरा वेळ टाईमपास केला आणि टाईमपासमध्ये एवढा टाईमपास होऊन गेला ना विचारू नका.
त्याच्यानंतर तिला खेळायला दिलं तर ती त्याच्यात सोडून आहे ना तिच्या गाड्यांमध्ये भरून टाकते. आणि पिल्लूला ना सध्या ना गाड्यांमध्ये खूप इंटरेस्ट आहे. पिल्लूकडे म्हणजे जे काय भेटेल ते गाडीमध्ये भरते आणि गाडी चालवते, भूम करून असा आवाज काढते. तुम्ही तर बघितलंच असेल अशा व्हिडिओजमध्ये वगैरे. तिची आंघोळ वगैरे सगळं झालेली, सकाळ सकाळच तिला आज आंघोळ घातली आणि तिच्या आवरण्यामध्येच ना एक वाजून गेला. अकराला उठली आणि एक वाजेपर्यंत माझं जेवण नव्हतं ना आंघोळ ना काहीच काहीच नाही. लोकांच्या ब्रेकफास्टमध्येच मग टाईम निघून गेला आणि दोघं उठले ना की माझा टाईम कुठच्या कुठे जातो ना मला जरा पण समजत नाही. म्हणजे त्यांच्यामध्ये ना मी पण टाईमपास कधी कधी करत बसते. सो असा माझा टाईमपास होऊन गेलेला. आणि पिल्लूचा पिल्लूचं जेवण मी करून घेतलेलं लगेच. आणि त्याच्यानंतर मग मी आंघोळ केली आणि आहे ना दीपक खाली गेलेला तेव्हा त्याला सांगितलं भाजीसाठी काहीतरी आण, कारण का काहीच नव्हतं. सो त्यांनी गवार आणलेली. सो गवार आहे ते क्लीन करत होती, कारण का भाजी पण करायची होती, चपाती पण बाकी होती, पीठ फक्त मळून ठेवलेलं आणि सगळं झालं. दोनपर्यंत माझं जेवण वगैरे झालं, मी जेवली. पिल्लूला मी झोपवलेली, अडीचला झोपवलेली आणि लगेच ती तीन सव्वा तीनला उठून गेली. हार्डली ती असं पावणे तीनला झोपवलेली, कारण का अडीचच्या दरम्यान मी जेवली आणि म्हटलं भांडी घासेल, तितक्यात ती उठून गेली. ती उठून गेली ना मग ते सगळं राहूनच गेलं. कपडे पण सुकवायचे बाकी आहेत माझे. इवन माझं किचनचं तुम्ही बघताय ना तसंच्या तसं पडलेलं आहे, काहीही मी केलं नाही आहे. चपातीचा पॅनचा तवा तसाच आहे, कढई तशीच आहे.
तर मी जेवली, बा जेवण झालं माझं बनवून आणि केस वॉश केलेत, आंघोळ पण आत्ता लेट केली. हां, काय बोलत होती, फक्त जेवली, जेवण केलं पटपट आणि जेवली आणि तितक्यात ही उठली. हार्डली अर्ध्या तासातच उठून गेली. आता कुकीला केलं बेडरूममध्ये लॉक, दीपक झोपला बेडरूममध्येच. त्याला आता तो चार वाजता जा वाजता जाईल आणि त्याची झोप पण झाली नाही आहे, सो त्याला झोपून दिले. आता तिला सॉंग्स लावते, पहिला कचरा काढून घेते, कारण काही नाही खाल्लेलं सगळं खालीच पडलेलं. म्हटलं आवरेल हळूहळू. आता ही उठली, आता हिला घेऊन परत आवरा. आणि आता ही संध्याकाळी झोपणार आहे. आज ती कमी झोपली त्याच्यामुळे संध्याकाळी झोपणार आहे. आजचा पुरा शेड्यूल आहे ना एकदम लागले शेड्यूलचे आजचे. आणि दाखव बसले आता. आता पहिला कचरा काढून घेते सगळं, पापडी बिपडी सगळी पहिला कचरा काढते आणि मग हे करते, भांडी घासते. कारण का दीपक आता चार वाजता निघेल, त्याला चहा द्या, कपडे पण सुकत घालायचे मशीनमध्ये आहेत, पिल्लूचे पण सुकत घालायचे, तुम्हाला दाखवलं आता सगळं करायचं आहे. सो चला पटपट आवरून घेते.
आणि आता मग मी तिला टी व्हीवरती शो लावून दिला थोडासा आणि म्हटलं पटकन भांडी वगैरे घासून घेईल. तुम्हाला थोडा बॅकग्राऊंडमध्ये ना आवाज वगैरे येत असेल, कारण का ना बाजूला बिल्डिंगचं काम चालू आहे, ऑलमोस्ट चारी साईडला चालू आहे, त्याच्यामुळे तो ऑलमोस्ट रात्रीपर्यंत चालूच असतो, आठ वाजेपर्यंत वगैरे.
त्यामुळे असं एडिटिंगला टाईम नाही भेटत. एडिटिंगला टाईम मला जेव्हा पिल्लू भेटते ना तेव्हाच भेटतो, जो की दुपारचा असतो आणि दुपारी काम चालूच असतं त्यांचं. सो ते थोडंसं इग्नोर करा, त्याच्यासाठी सॉरी. आणि पिल्लूला शो लावून दिलेला मी तिला मध्ये मध्ये येऊन बघून जात होती, कारण का कुठली वस्तू काय पाडेल काय घेईल ना काहीच सांगू शकत नव्हती. जसा तिचा पैंजणचा आवाज एकदम जास्त आला ना की मी लगेच येऊन बघायची की ती काय करते, कारण का पैंजणच्या आवाजांवर ना मी सगळं तिला ना टॅकल करत होती की ती काय करते, उठली आहे, चालते, भरपूर पैंजणचा आवाज आला की ती कुठेतरी जाते, मी असं सगळं धरून आहे ना हे करत होती.
घासून झाली. पिल्लूनी मी भांडी घासेपर्यंत काय पसारा केला बघा. तो स्टूल उलटा पडला, दीपकचा फोन चार्जिंगला लावलेला तो काढून टाकला आणि आता बसली. फक्त माझ्या बॉटल्स भरायच्या बाकी आहेत, त्या मी अशा लावून ठेवल्या आहेत, डिरेक्टली भरून जातात. जे मेन काम होतं ना ते झालं, जसं की माझं किचनचं आवरायचं, कारण का दीपक गेला ना की नाही आवरायला भेटत मला, कुकी प्लस पिल्लूला धरून घेऊन. सो ते काम झालं. सो चला आता थोड्या वेळाने भेटते. आता सगळं झालंय, कधी झोपणार आहे पोरगी काय माहिती. शिशी केली, चला.
आणि पिल्लूला आहे ना असं सेलोटेप वगैरे हाताला लावल्या ना आणि तिला दाखवलं ना की तिला खूप मज्जा वाटते आणि त्याच्यात ती अर्धा तास घालवते. आणि नंतर लगेच दीपक पण उठून गेला. हार्डली तो पंधरा वीस मिनटं झोपला असेल, तो पण उठून गेला. त्याच्यानंतर तो आल्यानंतर ती लगेच दीपककडे गेली, मला सोडून ती डायरेक्ट दीपककडे गेली. आणि नंतर मग मला चहा वगैरे ठेवायची होती. दीपक जाणार होता चार वाजता, तो ऑलमोस्ट निघून जातो, म्हणजे तयारी वगैरे करतो आणि साडेचारपर्यंत तो निघून जातो ऑफिसला. सो पिल्लूला म्हटलं थोडं पापडी वगैरे देते, कारण का जेवलेली ती लवकरच जेवलेली, तिला मी दीडच्या दरम्यान भरवलेलं, दीड हां दीडच्या दरम्यान भरवलेलं, दीड पावणे दोन तुम्ही समजून घ्या. आणि त्याच्यानंतर मग तिला म्हटलं पापडी देते मी, बा माझी बाकीची कामं घेते, तू पण आंघोळ वगैरे करून घे. मग ती पापडी खात बसेल एका ठिकाणी, तोपर्यंत माझी चहा वगैरे ठेवून होईल. सो मी तिला पापडी दिलेली, पापडी ती आवडीने खाते. आणि सगळ्यात तिला आवडतीचं जे म्हणाल ना बाहेरच्या गोष्टी, आधी ती जी शेव होती जी येल्लो गाठिया म्हणतात ते, आणि आता पापडी आवडते. आणि ते एक ब्रेडचं ब्रेड बोलते केक असतो छोटासा, तो पण तिला हनीबीचा केक असतो, तो पण तिला खूप आवडतो. आणि त्याच्यानंतर मग तिला बेडवर आणून ठेवलं. मी म्हटलं चहा वगैरे घेते. दीपक चा ऑफिसला जात होता, थोड्याशा गप्पा वगैरे मारत होत्या इकडच्या तिकडच्या आणि बसलेलं. आणि पिल्लू बघा काय तिला कपड्यांसोबत खेळायला एवढं आवडतं ना, खूप खूप म्हणजे खूप आवडतं. कोणता कोण कोणता म्हणजे भरपूर साऱ्या baby ना आवडतं असं मी ऐकून आहे. तर पिल्लूला पण खूप आवडतं. तुमच्या पण baby ला आवडत असेल तर मला नक्की कमेंट करा. कपड्यांसोबत खेळायला म्हणजे कलरफुल कपडे दिसतात ना, त्यांना उचलून टाकून मस्त खेळत बसतात ते आणि बघायला पण मस्त वाटतं. आणि पिल्लू ना खूप एन्जॉय करत होती लिटरली आहे ना ती, तुम्ही पुढे बघालच, ती अशी उठली आणि डायरेक्ट कोलांटी उडी बोलतात ना तशीच तिने मारून दिली डायरेक्ट. एवढी म्हणजे कपड्यांसोबत एवढी मज्जा करत बसते ना ती. आणि तो तिचा टाईम एवढा गेला ना खेळण्यामध्ये, जवळजवळ ती अर्धा तास खेळली. तिला कितीही झोपायचा प्रयत्न करत होती पण मग ती काही झोपतच नव्हती. मी म्हटलं जाऊन दे, ॲटलिस्ट ना ती खेळून खेळून दमेल आणि झोपेल. सो अशा पद्धतीने तिचा खेळ चालू होता. दीपक पण त्याच्या जाण्याच्या तयारीतच होता. सो त्याला चहा दिली, त्याचा टिफिन वगैरे, आणि मग नंतर बाकीची कामं करायची होती मला सगळं. तुम्हाला तर मी बोलली कप किचनचं सगळं आवरून घेतलेलं, फक्त ना माझे कपडे वगैरे सुकत घालायचे बाकी होते. आणि तुम्ही बघितलं आता पडली ती, म्हणजे एवढी मस्ती करते ना, भयानक मस्ती करते.
बोल ससा पिल्लू, ससा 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 कापूस कसा ससा बोल ससा ससा. आणि मम्मा बोल मम्मा. पिल्लू काय झोपत नाहीये. आता पाच वाजलेत ऑलमोस्ट. म्हणजे ती सकाळी उठली ना फक्त अर्धा अर्धा पण तास नाही, ट्वेंटी मिनिट्सच झोपली असेल. अर्धा तास पकडून घ्या, जाऊन दे. अर्धा तास झोपले आणि अजून तिला झोप नाही आली. नुसता खेळ सुचले की कपड्यांसोबत खेळते. मगास पडशील ना पाटे, इकडे ये. मगासपासून त्या कपड्यांसोबतच खेळते खेळते. आता कधी तिला झोप येते काय माहिती. आता बेडला धरून उभी आहे. नुसती मस्ती. मला केस पण विंचरायला आज टाइम नाही भेटला. धुतली आहेत मी केस आणि ती अशीच गुंडाळून ठेवली. आता ही झोपायची वाट बघ, आव माझा फोन. झोपायची वाट बघते माझे केस तर बघा. झोपायची वाट बघते, मला के केस सुकत बोलते, मला कपडे पण सुकत घालायचे आहेत अजून. हे तर बघा कसं पिल्लू ती, अगं तिला ती ती रडेल रडेल ती. ये ग, ये इकडे झोप. हे बघ आणि बसले आहे या स्लायडिंग घेऊन. ती स्लायडिंगवर आज काय एवढी हे झाली आहे ना इंटरॅक्ट काय माहिती, तिला तेच हवं आणि आता करते. आणि स्लायडिंग छोटी आणि आता ही मोठी झाली आणि नको तीच कामं सुचत आहेत. हे बघा, खेळणं कमी, त्याचे स्क्रू नीट करा, हे असं करा, त्याला उलट करा, त्याला काय काय करा, त्याच्यातच तिचा खेळ झालाय. ते अंगावर पाडून घेईल म्हणून मी ते बसले, नाही तर मी कपडे सुकत घातले असते. लागेल.
चिव चिमण्या काय रे चिमण्या, हा बघ आणलाय मी जन्म. बघू बघू बघू, आहा छान आहे बाई, पण ठेवायच्या कुठे? त्यात काय मोठे बांधूया घरटे. झाडाच्या फांदीवर बांधूया छोटे घर. चला चला लवकर काम करू भरभर. मी आणते मी आणते कवर, मी आणतो काड्या, आतमध्ये छानदा कापूस मऊ, कडेने गवत पसरू. पिल्लू आहे ती झोपली, तिला जस्ट झोपवली कसे तरी. तुम्ही बघितलं असेल मी कशा प्रकारे झोपवली तिला. आणि आता फोन पण चार्ज करते, तर पिल्लू उठली ना कीच भेटते मला ना. कचरा पण काढायचे, पुरी डस्ट डस्ट अशी घरात लागते मला. आणि काय करत होती, सगळं आवरते आणि मग डिरेक्टली पिल्लू उठले कीच भेटते. चला बाय बाय. आमची उठली आणि खेळायला लागली परत कपल्यासोबत. उठली आहे पिल्लू, सात वाजता उठली आणि आता मस्ती करायला चालू केलं. जे करता करता नाही, जे खेळता खेळता झोपून गेली ना ते परत तेच करते ती. ही बघा, ही बघा. चला पिल्लूच्या बाबांना फोन करतो आम्ही. पिल्लू बघा, बाबा ससा कुत्ते ससा ससा ससा. पिल्लूच्या आई बरोबर सेम दीपक, कपाळावर आट्या. ससा बोल, ससा बोल, शशा बोल, शशा शशा बोल, ससा बोल पिल्लू, ससा पिल्लू, ससा पिल्लू, ससा.
त्यानंतर तिला बनाना, दूध, बिस्किट वगैरे भरवलं. नंतर आज मम्मीचा माझा बड्डे होता, म्हणजे एकोणीस सप्टेंबरला माझ्या मम्मीचा बड्डे असतो. आम्ही दोघी बाहेर असतो, दोघांचं लग्न झालं त्याच्यामुळे दोघीही आम्ही बाहेर असतो, कधी असं जायला भेटत नाही. जर मोस्टली कधी कधी गुड्डी जातेच किंवा गणपती वगैरे असला, मोस्टली करून मम्मीच्या बड्डेच्या दिवशी ना गणपतीच असतो, त्यामुळे सगळेजण असतात. आणि या टाईमला ती एकटी आहे आणि खाली गेलेली मम्मी. खाली म्हणजे आम्ही आधी चाळ सिस्टीममध्ये राहायचो, तिथे आई आणि पप्पा, भाई वगैरे अस हो असतात.
सो तिकडे मम्मीचा बड्डे सेलिब्रेट केला त्यांनी. जुन्या व्लॉगमध्ये पण तुम्ही बघितलंच असेल आमचं जुनं घर, तिथे मम्मी गेलेली. आणि ही आमची आई, हा भाई. सो असं काहीतरी मम्मीचं छोटंसं सेलिब्रेशन त्या लोकांनी केलं. आणि मग व्हिडिओ कॉल थ्रू आम्ही दोघींनी पण एन्जॉय केला. जर आम्ही नसतो ना, आम्ही जेव्हा म्हणजे मुंबईला असतो, आम्ही नसतो मम्मीजवळ, तेव्हा भाई आणि आई पप्पा वगैरे म्हणजे ती फॅमिली आहे ना, मम्मीला असं येऊन बघतात, का हवे असेल भाजी म्हणा काही म्हणा, असं जाऊन लिटरली देतात. आणि मला आहे ना आईच्या हातचा चहा आहे ना खूप म्हणजे खूप आवडतं. कधी गेली ना की मी आईच्या हातचा चहा प्यायला जातेच जाते. सो असा काहीतरी छोटासा बड्डे मम्मीचा त्यांनी सेलिब्रेट केला. त्याच्या छोटासा म्हणजे मी व्हिडिओ कॉल होता तो म्हटलं स्क्रीन स्क्रीन रेकॉर्डिंग करून ठेवते कधीतरी. आणि आमच्या पिल्लूला ना डॉग शो एवढे आवडतात ना, प्रचंड आवडतात. मध्ये काय मी शूट केले नाही, तिच्याजवळ जरासा टाईमपास केला. जर फोन घेऊन बसली ना की मग ती पण हे करते, मग तिच्याजवळ असं जरासं खेळत वगैरे बसते तिच्या टॉयजनी, किंवा असं जरासं इकडे तिकडे चालत बसते. मग तिचं पण डायव्हर्ट होतं. मग नंतर थोड्या वेळाने तिला टी व्ही लावून देते, परत खेळतो, परत टी व्ही लावून देतो, असं तिचं चालू असतं. आणि डॉग शो बघते. तिला डॉग शो ना भयंकर आवडतात, डॉग तिला खूप आवडतात. म्हणजे ते दिसले ना आणि त्यांची मुवमेंट झाली ना की एवढी हसते ना ती, खूप म्हणजे खूप हसते. सो ह्या व्हिडिओमध्ये पण तुम्ही बघालच, अगदी ती मनसोक्त बोलतात ना तशीवाली हसते आणि इतकं क्यूट वाटतं ना जेव्हा ती हसते तेव्हा. आणि प्रत्येक लहान मुलगा हसतं ना तेव्हा ते क्यूटच वाटतं आणि असं वाटतं की ती मुवमेंट त्यांना कॅप्चर करून ठेवावी. आणि असं कधीतरी आपण बघितलं ना की त्यांचं ते हसणं ऐकून आहे ना खूप भारी वाटतं. म्हणजे पिल्लूच्या ज्या लहानपणीच्या व्हिडिओ आहेत ना, जेव्हा ती हसायची, जेव्हा ती बोलायची, काहीतरी बडबडायचे, ते कधी कधी असे ऐकलं ना की अगदी भारी वाटतं. तुम्हाला पण तसंच वाटत असेल. सो असं काहीतरी तिला लावून दिलेलं. मी माझी कामं पण करत होती. उद्याची तयारी पण करायची होती जेवणाची. भाजी पण काही नव्हती, फक्त गवारच होती. सो उद्याचं मला काही कळत नव्हतं. कडधान्य वगैरे भिजत घालेल म्हटलं आणि करेल. दीपकला तर कडधान्य जरा पण नाही आवडत, त्याच्यामुळे म्हटलं बघूया आता उद्याचं उद्या. सो तिचा तिचा एन्जॉय चालूच होता. तुम्ही बघताय किती हसते ती.
पिल्लू तिचा एन्जॉय करते. मी बिग बॉस बघते बघते म्हणजे ऑलमोस्ट आता संपेलच. पिल्लूला मगाशीच केळं भरवलं, त्याच्यामुळे अजून काय आमचं जेवण झालं नाही, कारण का ती लेट उठली, सो लेट झोपेल, त्याच्यामुळे लेटच तिला भरवेल, जेणेकरून पोट भरलेलं राहील आणि रात्री नीट झोपेल. सो त्याच्यामुळे, कारण का दुधाने एवढं पोट भरत नाही. सो आता थोडंसं लेटच जेवायला दिला. तशी दहा वाजले, साडे दहापर्यंत तिला जेवायला देईन, म्हणजे बारा एक एकच्या बारा एक वाजता ती झोपेल माइट बी. सो बारा वाजता असं दूध देईल तिला. सो आणि मी पण जेवायची बाकी अजून, आता थोड्या वेळाने जेवून घेईल मी पण. आणि केस बघा एवढी गळून गळून केवढी शॉर्ट झालेत केस.
आणि खेळण्याने खेळून थकली ना की तिचं हेच असतं, स्टूल घ्यायचं आणि स्टूलनी खेळायचं. ह्या स्टूलसोबत आहे ना ती भयंकर खेळते. एक छोटा स्टूल आहे त्याच्याने पण खेळते आणि ह्या मोठ्या स्टूलसोबत पण ती मस्त खेळते. त्याला उलटा करते, त्याच्यामध्ये जाते, त्याच्यामध्ये टॉईज टाकते, साईडने असं पकडायला आहे त्याच्यामधून बघते. म्हणजे अगदी नवीन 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 प्रकार करतात. म्हणजे काय करतील ना लहान मुलं त्याचा नेम नाही आहे, म्हणजे आपण सांगू शकत नाही आहे की हा कुठला खेळ आहे त्यांचा. सो तिचं तसं खेळणं वगैरे चालूच होतं.
सो आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. ऑलमोस्ट आता सव्वा साडेबारा व्हायला आले. आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. पिल्लूला रेडी झाले, पिल्लू आता रेडी झाले, दूध वगैरे पिऊन सगळं रेडी. आता फक्त मला हॉलमधलं खेळणी वगैरे भरून झाली की तिला मी झोपवेल. ऑलमोस्ट साडेबारा वाजून जातील तो मोमेंटला. सो आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपण पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.